नमस्कार, मी सविता, cooking time मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अवघ्या 15 मिनिटात बाजरीच्या पिठापासून झटपट असा कुरकुरीत डोसा बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हा डोसा बनवू शकता, मुलांना नक्कीच आवडेल, खायला सुद्धा अतिशय पौष्टिक आहे, बनवायला खूप सोपा आहे. आजची Recipe तुम्हाला जर का आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व रेसिपीला एक लाईक जरूर करा. बाजरीच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी एक वाटी इतकं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ भरून घेत असताना हलकं घट्ट भरून घेतलेलं आहे व पीठ चाळल्यानंतर मी वाटीमध्ये भरून घेतलेलं आहे. पिठाचं वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्राम इतकं आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. इथं तुम्ही जाड रवा घेतला तरीही चालेल. आता यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी हलकं आंबटसर दही आपल्याला घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता सुरुवातीला यामध्ये मी पाऊण वाटी इतकं पाणी वापरणार आहे. तर त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी व वरती थोडंसं. सुरुवातीला तुम्ही अर्धी वाटी पाणी घातलं तरीही चालेल. आता घेतलेलं पाणी मी सगळं यामध्ये घातलं. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवायचं आहे. फिरवत असताना लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. तर इथं मी तुम्हाला पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगणार आहे. तर इथं मी परत अर्धी वाटी इतकं पाणी घातलं. वाटत असताना खूप जास्त मिश्रण घट्ट वाटलं तर आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला पाऊण वाटी पाणी, नंतर अर्धी वाटी पाणी यामध्ये मी वापरलं. आता हे मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलं. फिरवून घेतलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून आपल्याला हे 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून यामधला रवा व्यवस्थित असा भिजला जाईल. आता डोशासोबत चटणी पाहूया. अर्धी वाटी इथं मी फुटाणे घेतलेले आहेत, याऐवजी तुम्ही डाळवं घेतलं तरीही चालेल. त्याच वाटीने आपल्याला एक वाटी खरपूस भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्याच वाटीने अर्धी वाटी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पोहे खायचे 2 चमचे हलकं आंबटसर दही वापरायचं आहे. यानंतर यामध्ये मी हिरव्या मिरच्या वापरलेल्या नाहीत, इथं मी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्हाला हिरवी मिरची वापरायची असेल तर वापरली तरीही चालेल. हलकीशी यामध्ये साखर घालायची आहे व हे मिश्रण आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर आता या चटणीला आपण तडका देऊन घेणार आहोत. तर पाणी घालून किती घट्ट किती पातळ हवी आहे यानुसार चटणी तुम्हाला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर इथं तडका पॅनमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घेतलं.
यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग घालायचा आहे व हा चरचरीत तडका या चटणीला देऊन घ्यायचा आहे. इथं मी कढीपत्त्याची पानं वापरली, याऐवजी तुम्ही ओला नारळ वापरला तरीही चालेल. मी थोडीशी हेल्दी चटणी बनवलेली आहे. आता इथे पहा, डोशाचं बॅटर आपलं व्यवस्थित असं भिजवून तयार झालेलं आहे. यामधला रवा व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे. आता आपला डोसा इन्स्टंट आहे. आपल्या डोशाला व्यवस्थित अशी जाळी पडावी यासाठी पोहे खायचा छोटा चमचा अर्धा आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे, खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर यावरती आपल्याला 1 ते 1.5 चमचा पाणी घालायचं आहे व हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे. अगदी 1.5 ते 2 मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. सोड्याचं प्रमाण जर का तुम्ही कमी ठेवलं तर आपला डोसा ज्यावेळी आपण तव्यावरती पसरवू त्यावेळी डोशाला खूप जास्त चिरा जातील. आता यानंतर डोशासाठी तवा आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की यावरती पाणी शिंपडून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला एखाद्या सुती कापडाने पुसून घ्यायचं आहे व गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे. आता इथे पहा, डोशाचं बॅटर इतकं पातळसर आहे तर एकूण मला 2 वाट्या इतकं डोशाच्या बॅटरसाठी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला हलकं कमी जास्त लागू शकतं, पण इतकं पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तव्यावरती 1.5 ते 2 पळ्या बॅटर आपल्याला घालून घ्यायचा आहे व हा डोसा आपल्याला व्यवस्थित पातळसर असा पसरवून घ्यायचा आहे. डोसा पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमपेक्षा थोडीशी बारीक ठेवायची आहे व वरची साईड व्यवस्थित सुकली की यावरती आवडीप्रमाणे तेल किंवा तूप घालायचं आहे व हा डोसा आपल्याला कुरकुरीत असा शेकवून घ्यायचा आहे. पहिला डोसा आपला तयार झाला. आता यानंतर सेम प्रोसेस आपल्याला दुसऱ्या वेळेला सुद्धा करायची आहे व इथे पहा, बॅटर मला हलकं घट्ट वाटत होतं, यासाठी यामध्ये मी अगदी 2 ते 3 चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे बॅटर आपल्याला तव्यावरती व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे व डोशाची वरची साईड सुकली की यावरती आपल्याला तेल किंवा तूप घालायचं आहे व डोसा एका साईडने व्यवस्थित कुरकुरीत असा शेकला गेला की काढून घ्यायचा आहे. तर तयार झाला आपला दुसरा सुद्धा डोसा. अगदी बनवायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. थंडीच्या दिवसांमध्ये खायला सुद्धा अतिशय पौष्टिक आहेत. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे डोसे बनवू शकता. मी घेतलेल्या मिश्रणामध्ये जवळपास 7 ते 8 डोसे माझे मोठ्या आकाराचे तयार झाले, तर खायला सुद्धा अतिशय कुरकुरीत लागतात. तर इथे पहा, मी 2 डोसे अगोदर तयार करून घेतलेले आहेत. अतिशय कुरकुरीत असे हे डोसे तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची सोपी Recipe? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल घंटा नक्की क्लिक करा, जेणेकरून नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. धन्यवाद.